एकच मिनिट आहे दादा.
त्याबद्दल मी दत्ता दळवी मराठी नाट्य चित्रपट निर्माता आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि तुम्हाला या
वतीने सत्कार होत आहे. सुनील सोनटक्के.
त्याबद्दल मी दत्ता दळवी मराठी नाट्य चित्रपट निर्माता आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि तुम्हाला या
मंगल मूर्ती मोरया.
विसर्जन मिरवणुकीची सुरुवात दरवर्षीप्रमाणे गेले 26 वर्ष राष्ट्रीय कला अकादमी रांगोळीच्या माध्यमातून पायघड्या घालून आणि मोठमोठ्या चौकामधून मोठमोठ्या रांगोळ्या आणि सुंदर सुबक अशा रांगोळ्या घालून गणरायाला निरोप देत असते. या राष्ट्रीय कला अकादमीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मला वाटतं या रांगोळीच्या माध्यमातून गणरायाला असं वाटत असेल की पुन्हा पुन्हा.
ओ ताई.
मग थोडं मागे घ्या, मग मग.
सर, काय सांगाल तुम्ही? रांगोळी काढण्याचा उपक्रम करत आहात, किती वर्ष झालं करताय आणि काय?
गेले 25 वर्षाचा आपला हा उपक्रम आहे. यंदा 25 वर्ष आपण सादर करतो आहे. निगेटिव्हिटी आपण तोडवतो, निगेटिव्हिटी जी आहे ती आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय. आता ह्या वर्षी व्यसन किंवा मोबाईलच्या विळख्यात जो तरुण अडकला आहे, लहान मुलं जे अडकलेले आहेत, त्यांनी लवकरात लवकर या मोबाईलमधनं बाहेर पडावं. मोबाईलचा जो Crime घडतो आहे, या परत लहान मुलांवरती अत्याचार, लहान मुलींवरती अत्याचार, या सर्व गोष्टी ज्या आहेत किंवा व्यसनाधीन झालेला तरुण दारू म्हणा, सिगरेट म्हणा या व्यसनात झालेला जो तरुण आहे या विळख्यात अडखत चाललेला आहे, त्याच्यामधनं भरपूर संसार उद्ध्वस्त होत आहे, तो आपण तुडवण्याचा आणि तो मार्ग तो लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो मॅडम.
तुम्ही आता रांगोळी काढायला इथून सुरुवात केली आहे, कुठपर्यंत रांगोळी काढणार आहात?
ही रांगोळी आपली टिळक चौक ते अलका टॉकीज चौकापर्यंत आपली ही रांगोळी राहणार आहे आणि ह्या मोठ्या मोठ्या 25 ते 40 फुटाच्या रांगोळ्या आणि त्याला जोडलेली ही पायगडी अशी मिळून आपण अलका टॉकीज चौकापर्यंत नेणार आहोत.
साधारण किती रांगोळीचा वापर तुम्ही यामध्ये करणार आहात आणि किती मुलं किंवा मुली तुमची यामध्ये सहभागी झाले आहेत?
350 ते 400 कलाकार आमचे राष्ट्रीय कला अकादमीच्या याच्यामध्ये आहेत. 2000 किलो रंग, जवळजवळ 40 ते 50 पोती गुलाल आणि 100 ते 150 पोती रांगोळी याला वापरणार आहोत.
तरुणाईला तुम्ही काय संदेश द्याल या रांगोळीच्या माध्यमातून?
की बाबा तरुणाईला हाच संदेश देऊ आम्ही, <clears throat> जो Crime घडतो आहे तो घडू नये, आपल्याकडनं हे 4-5 जण बचवले जावे आणि त्या विळख्यातनं जास्तीत जास्त लोकांना सोडवण्याचा प्रयत्न याच्यातून झाला पाहिजे.